नमस्कार मंडळी, तुम्हाला पण विचार पडतोच ना रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं? तर हा एक असा पदार्थ आहे, मुलांना तर फारच आवडते आणि झटपट बनवून तयार होतो. तर हिरव्या वाटाण्यांपासून हिरवेगार असे appam बनवून तयार होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सहजपणे आणि आवडीने खातील असा हा नाश्त्याचा पदार्थ. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण एक बाउल हिरवे वाटाणे घेऊया. जर तुमच्याकडे हिरवे वाटाणे नसेल तर तुम्ही फ्रोझन वाटाणेसुद्धा घेऊ शकता. कोथिंबीर घ्यायची आहे आणि एक बाउल आपल्याला रवा पण घ्यायचा आहे. 5 ते 6 लसणाच्या कळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने आणि अद्रकची तुकडे घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला मिक्सीचे जार घ्यायचा आहे. मिक्सीच्या जारमध्ये आपल्याला हिरवे वाटाणे टाकायचे आहे. त्यात आपल्याला 3 ते 4 हिरवी मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, अद्रकचे तुकडे आणि अर्धा बाउल आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धा चम्मच आपल्याला जिरं घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर बघा, आपलं छान मिश्रण बारीक झालेलं आहे. या प्रकारची प्युरी बनून तयार होते. तर आता आपण एका भांड्यामध्ये ते प्युरी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण छान मिश्रण आपलं बारीक तयार झालेलं आहे. तर या मिश्रणात आपण आता एक बाउल आपल्याला रवा घालायचा आहे. तुम्ही जाड किंवा बारीक रवा कुठलाही घेऊ शकता. रवा टाकल्यानंतर आपल्याला मिश्रणाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या प्रकारे आपल्याला मिश्रण छान मिक्स करायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी लक्षात येते. तर आपण त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि तेच पाणी आपल्या मिश्रणात घालायचं आणि आता मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मिश्रण आपलं या प्रकारे तयार झालेलं आहे. तर आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की आपल्याला यात छोटा चम्मचने खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे आपले आप्पे छान फुलतात. सोडा टाकल्यानंतर आपल्या मिश्रणाला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला छान मिश्रण मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या मिश्रणाचे कुठलेही गुठले राहता कामा नये आणि सोडा छान मिश्रणात मिक्स व्हायला हवा. तर बघा, आपलं मिश्रण थोडं घट्ट वाटत आहे. आणखी मी यात 2 ते 3 चम्मच असं पाणी टाकत आहे आणि आता मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं मिश्रण पण छान फुललेलं आहे आपण सोडा टाकल्यामुळं. तर बघा, किती छान मिश्रण फुललेलं आहे. तर आता आपण आप्पे पॅन घ्यायचा आहे. आप्पे पॅनला छान ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की त्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. 2 ते 3 दाणे असे प्रत्येक पॅनमध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यात आपल्याला आता आप्पेचं मिश्रण घालायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला मिश्रण टाकायचं आहे आप्पे पॅनमध्ये.
आता मी पूर्ण मिश्रण आप्पे पॅनमध्ये टाकत आहे. तर बघा किती छान रंग पण हिरवागार आलेला आहे आणि चवीला पण अप्रतिम लागते हे अप्पम. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मुलांच्या टिफिनसाठी तर खूप छान अशी रेसिपी आहे, पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. तर बघा आता पूर्ण मिश्रण टाकून झाल्यानंतर आपल्याला झाकण बंद करून 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचं आहे. तर बघा आपल्या अप्पमचा रंग चेंज झालेला आहे. तर आपण चमच्याने थोडं थोडं तेल टाकून द्यायचं आहे वरून, जेणेकरून आपले आप्पे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल आणि छान खरपूस रंग येईल आपल्या अप्पेला. आता झाकण बंद करून आपल्याला थोडा वेळ आणखी शिजू द्यायचा आहे. तर बघा आता आपल्या अप्पमचा रंग बदललेला आहे. तर आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. छान खरपूस रंग आलेला आहे. तर या प्रकारे आपण आता अप्पम दुसऱ्या बाजूने छान शिजू देऊया. 1 ते 2 मिनिट आपल्याला आणखी दुसऱ्या बाजूने अप्पम छान शिजू द्यायचे आहेत. या प्रकारचे वाटाण्याचे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे होतात तर कमेंट करून नक्की कळवा. तर बघा आपले अप्पम छान एका बाजूने छान खरपूस रंग आलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूने छान पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी पण खरपूस रंग येईपर्यंत शिजू द्यायचे आहेत. बंद करून 1 ते 2 मिनिट आपण छान शिजू देऊया. तर बघा आपले अप्पम छान दुसऱ्या बाजूनी पण छान शिजलेले आहेत. तर आपण आता आप्पे पॅनमधून काढून घेऊया. तर बघा आपले अप्पम छान टम्म फुगलेले आहेत आणि पाहूनच खायची इच्छा होईल असे हे अप्पम छान झटपट बनून तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याच प्रकारे आपल्याला दुसरा पॅच पण आप्पे पॅनमध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका बरं का. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.